रविवारचा दिवस क्रिकेटच्या ग्राउंडवर बदल्याचा होता. आधी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं पंजाब किंग्सला हरवलं. दोन दिवस आधी हीच आरसीबी याच पंजाबकडून आपल्या घरच्या ग्राउंडवर हारली होती, पण त्यांनी पंजाबच्या ग्राउंडवर जाऊन आपला बदला पूर्ण केला. मग नंबर लागला मुंबई इंडियन्सचा. I P एलच्या पहिल्याच आठवड्यात मुंबई चेन्नईकडून चेपॉकमध्ये हारली होती, पण आता त्यांनी चेन्नईला वानखेडेवर हरवलं. I P एलच्या एल क्लासिकोची म्हणावी अशी चर्चा झाली नाही, पण मुंबईनं खास करून रोहित शर्मानं शांतीत क्रांती केली. या क्रांतीचे आणखी दोन हिरो होते, सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह. रोहितचा इम्पॅक्ट नेमका कसा पडला, चेन्नईनं मॅचमध्ये थोडीशी चुरस कशी निर्माण केली आणि धोनीचा प्लॅन कसा फसला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मुंबईनं पहिली बॉलिंग घेतली, पण पहिली इनिंग खऱ्या अर्थानं गाजवली ते एका मुंबईकराने, आयुष म्हात्रेने. ऋतुराज गायकवाडच्या जागी मुंबईच्या या बॅटरला चेन्नईनं संधी दिली आणि त्यानं पहिल्याच मॅचमध्ये आपली चुणूक दाखवली. चेन्नईला पुन्हा एकदा भारी ओपनिंग पार्टनरशिप मिळाली नाही. मग आयुष तिसऱ्या नंबरला आला आणि त्यानं पहिल्याच ओव्हरला चार सहा सहा असा बूस्ट दिला. पॉवर प्लेमध्ये जे फटाके फुटले पाहिजे ते चेन्नईला फोडता येत नव्हते, पण ही जबाबदारी आयुष म्हात्रेनं पार पाडली. त्यानं पंधरा बॉलमध्ये बत्तीस रन्स केले, अगदी पद्धतशीर बॅटिंग करत, कुठलंही प्रेशर न घेता. ज्या ग्राउंडवर खेळत म्हात्रे नावारूपाला आला तिथंच त्यानं रीतसर आपली झलक दाखवली. पण त्याच्या विकेटनंतर चेन्नईच्या स्कोरनं एक मोठा हॉल्ट घेतला. सातव्या ओव्हरला म्हात्रे आउट झाला. त्यानंतर पुढची बाउंड्री आली थेट बाराव्या ओव्हरला. त्यात रशीदची विकेट सुद्धा यातच मिळून गेली. चेन्नईच्या बाउंड्रीजला लागलेला हा ब्रेक पुढे जाऊन महागात पडला, कारण शिवम दुबे आणि प्रमोशन मिळालेला जडेजा क्रीजवर असताना सुद्धा जवळपास पाच ओव्हर्स एकही बाउंड्री न येणं, इथंच चेन्नईच्या टप्प्यातून दोनशेचा आकडा गेला. स्कोअर बोर्डचं जे प्रेशर द्यायला हवं होतं ते उभंच करता आलं नाही. पण यात हार्दिकच्या कॅप्टन्सीचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. चेन्नई विकेटनंतर प्रेशरमध्ये आली तेव्हा त्यानं बुमराला आणलं. प्रेशर आणखी वाढवून चेन्नईचे बॅटर्स रिस्क घेणार नाही हे बघून विल जॅक्सी आणि स्वतःची एक ओव्हर टाकून घेतली. जेव्हा शिवम दुबेनं मारायला सुरुवात केली तेव्हा त्यानं परत बुमराला आणलं आणि दुबेची विकेट मिळवली. दुबे आणि जडेजानं एकोणऐंशी रन्सची पार्टनरशिप केली. दुबेनं सुरुवात स्लो केली असली तरी नंतर स्पीड प्रचंड वाढवला. खास करून त्यानं अश्वनी कुमारला टार्गेट केलं आणि फिफ्टी बसवली. जडेजा शेवटपर्यंत टिकला आणि फिफ्टी मारत डेथ ओव्हर्समध्ये रन्स बसवले. या दोघांच्या जोरावरच चेन्नईला एकशे सत्याहत्तर रन्स करता आले. हार्दिकचा प्लॅन शेवटी पुन्हा वर्कआउट झाला. त्यानं बुमराच्या दोन ओव्हर ठेवल्या ज्या धोनीची विकेट देऊन गेल्या आणि सँटनरची अठरावी ओव्हर फक्त सहा रन्स देणारी ठरली. सँटनरनं तीन ओव्हर्समध्ये फक्त चौदा रन्स दिले. चेन्नईला मुंबईचा स्पिन खेळता आला नाही आणि मॅच फिरायची सुरुवात झाली, कारण वानखेडेच्या फ्लॅट ट्रॅकवर दव असताना एकशे सत्याहत्तर हा स्कोर कमी होता. जिंकायचा असेल तर चेन्नईला सुरुवातीलाच लई विकेट काढाव्या लागणार होत्या. मुंबईकडून ओपनिंगला आला इम्पॅक्ट प्लेअर rohit sharma. मुंबईचा राजा हा आवाज घुमत होता जो रोहित शर्मानं वाढवत नेला. या I P एलमध्ये रोहित शर्माचा फॉर्म ही मुंबईसाठी प्रचंड काळजीची गोष्ट होती.
चेन्नईपेक्षा बरी अवस्था असली तरी मुंबईसाठी प्लेऑफचं गणित कठीणच होतं. ते सॉल्व्ह करायचं असेल तर रोहित शर्मानं फॉर्ममध्ये येणं गरजेचं होतं. रोहित फॉर्मला आला चेन्नई विरुद्ध. मुंबई इंडियन्ससाठीची हाय प्रेशर गेम, काहीही करून जिंकणं गरजेचं. रोहित क्लिक झाला आणि यावेळी क्लिक मोठा होता, टिकून राहणारा. रोहित पुढं धोनीने नेहमीची चॅलेंजेस ठेवली. शॉर्ट बॉल नाहीत, पथिरानाकडून सतत ब्लॉक होलला टार्गेट करणं, पण रोहित थांबण्यासाठी आला होता. एखादा मोठा शॉट खेळून स्ट्राईक रोटेट करत राहिला. जिथं पायावर बॉल येईल तिथं फ्लिकचा मक्खन शॉट यायचा. त्याचे कॅचेस सुद्धा उडाले, पण प्रत्येक वेळी ते मागच्या कॅचपेक्षा अवघड होत गेले. साहजिकच रोहितला रोखता येत नव्हतं. त्याची लई वेळ वाट बघायला लावलेली फिफ्टी आली. त्यानं not out शहात्तर रन्स केले, ज्यातले छत्तीस रन्स लेग साईडला आले होते. पथिरानानं आउटसाइड ऑफ दिलेल्या बॉलवर तर rohit sharma अक्षरशः तुटून पडत होता. मग दुसऱ्या बाजूने आला suryakumar yadav. पॉवर प्लेमध्ये मुंबई प्लसमध्ये होती. त्यानंतर विकेट गेली आणि मग धोनीनं विणलं जाळं, स्पिन टू विन. पहिल्या इनिंगमध्ये मुंबईच्या स्पिनर्सनं खतरनाक स्पेल टाकले होते. त्याच्याच जोरावर चेन्नईला मोठा स्कोर लावता आला नव्हता. जडेजानं ब्रेक थ्रू मिळवून दिल्यानंतर धोनीनं पिक्चरमध्ये स्पिनर्स कंटिन्यू केले. अश्विननं तर सलग तीन ओव्हर्स टाकल्या, पण चेन्नईची मेन ताकद जड्डू आणि नूर अहमदमध्ये होती. सूर्यानं जडेजाला एक सिक्स आणि एक फोर खेचली आणि त्याचा नेहमीचा रिदम तुटला. नूर अहमदला एक विकेट मिळाली की तो आकडा डबल करतो. या जोडीनं त्याला डॉट बॉलच टाकू दिले नाहीत, प्रेशर बिल्डच होऊ दिले नाही. सूर्यानं नूर आणि जड्डू दोघांना टार्गेट केलं आणि रोहितनं अश्विनला विकेट मिळणार नाही याची काळजी घेतली. स्ट्राईक रोटेट होत राहिली आणि विकेट नंतरच्या स्पिनर्सनं टाकलेल्या सहा ओव्हर्समध्ये बासष्ट रन्स आले, एकही विकेट न जाता. इथंच धोनीचा स्पिन टू विन हा प्लॅन फसला आणि मॅच चेन्नईच्या हातून निसटली. मग रोहितनं पथिरानाला टार्गेट केलं आणि टार्गेट छत्तीस बॉल छत्तीस वर आणून ठेवलं. नूर अहमदच्या ओव्हरला सोळा रन्स आले आणि आता फक्त मुंबई मॅच कधी आणि कशी जिंकते हे पाहणं बाकी राहिलं. मॅच संपली सोळाव्या ओव्हरमध्ये. त्या ओव्हरमध्ये चारच बॉल पडले आणि त्यात तीन सिक्स आले. विषय वन साइड एंड झाला. रोहितच्या बॅटिंगमध्ये लेग साइड बघण्यासारखी होती आणि सूर्याची बॅटिंग नेहमीप्रमाणे थ्री सिक्स्टी डिग्री होती. अडुसष्ट रन्स फक्त तीस बॉलमध्ये आले. त्यात शेवटचे दोन सिक्स त्यानं ऑफ साईडला उचलले. रोहितच्या बॅटमधून सहा सिक्स आले आणि सूर्याच्या बॅटमधून पाच. दोघांनी मिळून किरकोळीत मॅच जिंकवली आणि नऊ विकेट्स हातात ठेवून मुंबईनं डाव मारला. चेन्नईला स्पिनर्सचं अपयश नडलं, फिल्डिंगमधल्या चुका नडल्या आणि रोहित आणि बुमराह फॉर्ममध्ये कधी येणार या प्रश्नाचं उत्तर सुद्धा नडलं. आता राहिला मुद्दा, या रिझल्टमुळे कोण पुढे कोण बाहेर. चेन्नई खरंच बाहेर गेली का? तर नाही, अजून सहा मॅचेस बाकी आहेत, म्हणजेच बारा पॉईंट जिंकायचा चान्स आहे. मागच्या सीझनला आरसीबी अशाच सिच्युएशनमधून क्वालिफाय झाली होती, त्यामुळं चेन्नईला चान्स आहे, अवघड असला तरी आहे. आणि राहिला मुंबईचा प्रश्न, तर गणित अवघड वाटत होतं, पण या नऊ विकेट्सनं जिंकलेल्या मॅचमुळे त्यांचा नेट रन रेट डबल झाला आहे. पुढे जाऊन हीच गोष्ट डाव फिरवणारी ठरू शकते. पण सध्या तरी धोनीचा प्लॅन फसलाय आणि वानखेडेत पुन्हा एकदा एक आवाज घुमलाय, मुंबईचा राजा rohit sharma.
I P एलच्या या एल क्लासिकोबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि I P एलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.